विधानसभा निवडणुकीमध्ये mahayuti प्रचंड मताने विजयी झाली. या निवडणुकीमध्ये भाजपा सर्वात जास्त जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला. दरम्यान येत्या पाच डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींना खास निमंत्रण देण्यात आले आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी स्वतः पी एम नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह देखील हजर राहणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींसाठी या सोहळ्याला लाल कार्पेट टाकण्यात आले आहे. या सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण देण्यात आले आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ नेमकं कोण घेणार याबाबत कोणत्याही प्रकारची अधिकृत बातमी देण्यात आली नाही, परंतु भाजपाचाच मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. पाच तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेईल हे स्पष्ट होणार आहे. यासाठी सर्वांचे लक्ष लागून आहे. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.